सकाळ होताच सोन्याच्या दरात अचानक बदल. दहा ग्रामची नवी किंमत ऐकून तुम्हालाही धक्का बसेल. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील चे सोन्याचे भाव, चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. सराफा बाजारात सोन्याचे भाव गेल्या काही दिवसांपासून गगनाला भिडलेत. सोन्याच्या दरात सातत्याने वाढ होत असल्याने ग्राहकांच्या खिशाला मोठी झळ लागत आहे. अशातच आज एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रविवारी भारतीय बाजारात सोन्याच्या दरात घसरणीनंतर मोठा उलटफेर झाल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. चांदीच्या दरातही बदल झाल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. चला तर मग जाणून घेऊया काय आहेत आजचे भाव. बुलियन मार्केट या वेबसाईटनुसार आज एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी देशात दहा ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचा दर आहे एक लाख चार हजार नव्वद रुपये, तर बावीस कॅरेट दहा ग्रॅम सोन्याचा दर आहे पंच्याण्णव हजार चारशे सोळा रुपये. एक किलो चांदीचा दर एक लाख एकवीस हजार चारशे पन्नास रुपये एवढा आहे. याशिवाय दहा ग्रॅम चांदीचा दर बाराशे पंधरा रुपये एवढा आहे. उत्पादन शुल्क, राज्य कर आणि मेकिंग शुल्कामुळे सोन्याच्या दरांच्या किमती भारतभर बदलतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट सोन्यापासून. आज एक ग्राम चौदा कॅरेट सोन्याचे भाव आहेत पाच हजार बहात्तर रुपये. आठ ग्राम चौदा कॅरेट सोन्याचे भाव आहेत अठ्ठेचाळीस हजार पाचशे शहात्तर रुपये, तर दहा ग्राम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत साठ हजार सातशे वीस रुपये. अठरा कॅरेट एक ग्राम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सात हजार आठशे सात रुपये. आठ ग्राम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत बासष्ट हजार चारशे छप्पन्न रुपये, तर दहा ग्राम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एकाहत्तर हजार सत्तर रुपये. बावीस कॅरेट एक ग्राम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नऊ हजार पाचशे बेचाळीस रुपये. आठ ग्राम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत शहात्तर हजार तीनशे छत्तीस रुपये, तर दहा ग्राम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पंच्याण्णव हजार चारशे वीस रुपये. चोवीस कॅरेट एक ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत दहा हजार चारशे नऊ रुपये. आठ ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत त्र्याऐंशी हजार दोनशे बहात्तर रुपये, तर दहा ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख चार हजार नव्वद रुपये. नऊशे नव्याण्णव शुद्धता असलेल्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत एक लाख एकवीस हजार चारशे पन्नास रुपये. पुढे आपण आपल्या स्क्रीनवर सोन्याच्या शुद्धतेनुसार दहा ग्राम सोन्याचे आजचे भाव पाहू शकता. पुढे आपण काही शहरामधील सोन्याचे आजचे भाव आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. आपणही जर सोने चांदी खरेदी करत असाल तर लक्षात असू द्या की खरेदी केलेल्या सोन्याच्या दागिन्यांची शुद्धतेनुसारच किंमत मोजली पाहिजे. तसेच त्यावर असलेली जीएसटी आणि दागिना मजुरी हे सुद्धा अवश्य तपासून पाहिले पाहिजे. आता सोन्याच्या शुद्धतेनुसार वर्गीकरण खालील प्रकारे केले जाते. यामध्ये चोवीस कॅरेट सोने म्हणजे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के शुद्ध सोने असते. बावीस कॅरेट सोने म्हणजे एक्क्याण्णव पॉईंट सात टक्के शुद्ध सोने असते. अठरा कॅरेट सोने हे पंच्याहत्तर टक्के शुद्ध सोने असते, तर चौदा कॅरेट सोने हे अठ्ठावन्न पॉईंट तीस टक्के शुद्ध सोने असते. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा.